तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण घरीच आहे. आज इव्हिनिंगला शॉप चालू करणार आहे. सो मम्मी पण आज घरीच आहे, तिचा तिचं काम करते. अँड आज जेवायला काहीतरी स्पेशल बनणार आहे. सो नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार. सो हा ब्लॉग नक्कीच पूर्ण बघा आणि कालच्या ब्लॉगला पण चांगला रिस्पॉन्स द्या. सो भेटूया थोड्या वेळात. गाईज, क्या बनवलं आज तुझ्या जेवायला?
काय बोलणार?
भाकर आहे,
भात आहे भात.
राईस आहे अँड नॉनव्हेज मस्तपैकी. खूप दिवसांनी एकत्र बसणार आम्ही जेवायला. सो गाइस, हम लोग बैठ रहे हैं अभी खाना खाने मस्त पैकी. पंचपक्वान
पंचपक्वान्न नाही आपल्याकडे.
पंचपक्वान नाही आहे आमच्याकडे, फक्त नॉनव्हेज आहे आणि राईस आहे.
असं सुका आहे, रस्सा आहे
असं आहे या चिकन आहे, बस एवढं सर्व आहे आमच्याकडे आज.
आणि चिकन आहे.
तर आता मला आपण आलो आपल्या शॉपवर. शॉप आता ओपन करायचं आहे, सर्व बंद आहे. मम्मी वगैरे पण येते. <coughs> सो मम्मी आली तर मला जायचं आहे कोंडेश्वरला. ती माझे फ्रेंड्स आहेत आदित्य वगैरे त्यांच्यासोबत. सो मम्मी आली तर पहिले कोंडेश्वरला जाऊ आपण दर्शन करायला. मी तर आज दर्शन नाही करणार कारण का आपण नॉनव्हेज खाल्लं आहे. सो त्यांच्याबरोबर जायचं आहे फक्त. पटकन इथलं आवरून घेऊ अँड निघूया. काय गे, तुला फोटो काढायला ना आलो आपण तुझ्या इथे, दर्शन करायला आलोय.
कोण दे, फोन दे.
हा, फोन घेऊन काय करणार आहेस तू?
काय पण करू, काय पण करू.
काय करणार? मी आलोय आता शंकराच्या मंदिरात कोंडेश्वरला. सो बघू शकता तुम्ही कोंडेश्वर. पाणी संपलं इथलं, नाही तर इथं खूप पाणी असतं. इंस्टाग्राम रील्स वगैरे तर तुम्ही बघितलेच असतील. अँड हे दोघी चालले आता आतमध्ये, आपल्याला नाही चाललं तर <coughs> आवाज पण बसलाय. गो गो गो. तर हे चालले आतमध्ये आता. ते कुंड गाईच, जिथं खूप सारं पाणी असतो, ते आता पावसाळ्यामुळे आहे. आता इथं पाणी कमी झालंय खूप, पावसाळा संपला तर. अँड तो एक सेकंड कुंड, हे पूर्ण एवढं भरतं की हा मंदिर पण दिसत नाही. तर बघू शकता तुम्ही विदाऊट वॉटर कसं दिसतं कोंडेश्वर.
कसं वाटतंय? मन प्रसन्न झालं का तुमचं? मन प्रसन्न बरं वाटतंय का?
हो, बरं वाटतंय.
तू
Thank you for Prashant यांनी आम्हाला आणलं, कारण की आमची गाडी बंद झाली.
तुम
बंद झाली गाडीच बंद झाली. तिला आणायचंच नव्हतं. ती बोलते प्रशांतच्या गाडीवरच आहे.
तु- तुम्हाला चांगलं वाटलं असेल आज. तुमचं आयुष्य चांगलं सुखरूप जावं हेच मी देवाकडे प्रार्थना करतो.
प्रशांतचा पण
तुझा तर तुझा तर खास करून जावं.
हो हो चांगलाच चांगला लवकर जॉब भेटावा, चांगला चांगला पगार, अॅन्युअल इन्कम येऊ दे मला.
निकलते घर पे.
निघलो.
छान छान फोटो काढले तुम्ही.
फोटो काढलेत. आता फक्त तुम्ही आमचे फोटो स्टेटसला बघा.
तुम्हाला पाठवण्यात येतील फोटो, टेन्शन नाही घेऊ.
कधी?
आणि इथं भाई इथून निघतच नाहीये ती बघा.
तिला काय काम धंदेच नाहीयेत.
तो मस्त सनसेट बघितला इथे. अँड आता आम्ही निघतोय घरी जायला. बाय. सो गाईज, आपण शॉपवर आलो डायरेक्ट. अँड मगाशी झालं म्हणजे तर थोडं कस्टमर जास्त होतं, त्यामुळे व्हिडिओ करताना आली. जय मांडवकर पण खेळून आलाय आता. क्रिकेटचा बादशाह, क्रिकेटचा बादशाह जय मांडवकर. अँड फायनली आपल्या शॉपचं नाव स्नॅपचॅटवर पण आलंय. कशावर? स्नॅपचॅटवर टाकला ना वा. तर स्नॅप टाकलं की लगेच मांडवकर वडापाव. तर बघूया पुढे अजून खूप काय काम आहे. मम्मीचा पण हात काल भाजला, तुम्ही बघितलाच असाल तर. तिच्या पण थोडं लागलंय, पण ठीक आहे, होत होत राहतं. चलो. सो गाईज, आता सर्व काही आवरलंय आमचं, म्हणजे ऑलमोस्ट नऊ वाजलेत. तर आता पॅकिंग करायची टाईम झालाय, आता शॉप क्लोज करायचा टाईम झालाय. तर कोई तर कोण कस्टमर आले तर त्यांच्यासाठी बनवू आपण. सो तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा आमच्या शॉपला, मांडवकर वडापावला, एकदा टेस्ट करून बघा. तर आता आपण चाललो मित्राच्या धाब्यावर, त्याने बोलवलं आहे जरा. काय आलं भाऊ तुला?
आलो ना भावा.
कुठं आलो आज? का थकला एवढा तू? आपण आलोय मित्राच्या धाब्यावर, त्यात भूषण आहे की उदास झालाय. आणि इथे आहे फॅमिली सेक्शन, हे फॅमिली सेक्शन आहे पूर्ण. अँड इथे पार्टीसाठी. आणि हा धाब्याचा दुसरा ओनर.
Third owner, third owner, Third owner.
third owner. पण भूषणला काय झालंय समजत नाही. भूषण ये ना. बघा कसं सजवलंय. आणि हा डेकोरेटर आपला.
सायरा इव्हेंट्स.
सायरा इव्हेंट्सचा ओनर, त्यांनीच केलं एवढं सर्व आहे.
तिकडे तिकडे दाखव, ही तिकडे दाखव, त्याला दाखव पहिला तो तिकडे कोपऱ्यामध्ये.
भूषण तिकडे
तिथे आपला ले डबल ले डबल.
आणि इथे पार्टी डबल.
मांडवकर तर आले भाऊ, तू तर बोलला मांडवकरांना फोन कर.
आता आले ना ते मग.
ते तेच मांडवकर नाही धप्पा दिला आम्हाला मांडवकर.
मांडवकर धप्पा म्हणजे डायरेक्ट विषय धप्पा आहे आपला. हा पोऱ्याने याला घरी जायचंय. आज मी आलोय खूप दिवसांनी, याला घरी जायचंय.
काय बोलणार त्याला?
तू लपवू नको आज.
शूटिंग काढू नको, गाडी चालवतोय.
हा तू गाडी चालव ना. तर आम्ही चाललोय आता मित्राच्या इथे परत एकदा.
दादा ते येतील इकडे ना
मित्राला यायला चाललो होतो तो आणि ह्याला घरी जायचंय.
कशाला चाललोय ते सांग ना.
आणि ह्या रट लावून बसलाय की घरी जायचंय मला, घरी जायचंय, घरी जायचंय. तुला काय घरी जायचंय भावा?
जेवायचंय बाबा.
जेवायचंय, मी जेवायला घालतो तुला.
माहित ना.